आज राज्यभरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण आज गणेश चतुर्थी आहे. मुंबईसह पूर्ण राज्यभरात हा उत्साह मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. हा सण थाटामाटात साजरा केला जातोय, कारण लाडका बाप्पा 10 दिवसाचा पाहुणा म्हणून आपल्या घरी किंवा मंडपात विराजमान होताना पाहायला मिळालेला आहे. सध्या मुंबईत प्रचंड प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईतून आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा हे जोडले गेलेले आहेत. तर डॅरिल, मुंबईत आता सध्या कसं वातावरण आहे? गणेश चतुर्थी आज आहे, कसा उत्साह आहे?
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर आज गणेश चतुर्थी आहे. लोकांमध्ये आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे. पहाटेपासून मुंबईचा लालबागचा राजा असो किंवा सिद्धिविनायक मंदिर असेल, पहाटेपासून लोकांनी मोठ्या रांगा लावल्या आहेत. बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी जे आहेत आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर मंगलमय असं वातावरण झालेलं आहे आणि लोकांमध्ये आपण पाहिलं तर फक्त राज्यात नव्हे तर देशभरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. सिद्धिविनायक मंदिर असेल, लालबागचा राजा असेल, या ठिकाणी आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य नव्हे तर अनेक ठिकाणाहून नागरिक बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येतात आणि पहाटेपासूनच इथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी जी डॅरिल, कित्येक दिवस नागरिक हे आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी उत्सुक असतात आणि आज तो दिवस गेल्या म्हणजे काही दिवस खरं तर राज्यभरात मुंबईत बाजारपेठाही सजलेल्या पाहायला मिळाल्या होत्या आणि दुसरं म्हणजे याच बाप्पाचं पूजा अर्चा करण्यासाठी सगळेच उत्सुक होते. काय तुझा अनुभव? तू पण बाजारपेठा पाहिलेल्या आहेस, तिथे तू वार्तांकन केलेलं आहेस, काय अनुभव?
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर यात प्रामुख्याने पाहायचं झालं तर महत्वाच्या दोन गोष्टी होतात. आपण जर पाहिलं तर गणेश चतुर्थीच्या पूर्वी आपण पाहिलं तर मकर असेल किंवा इतर साहित्य घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी हे मुंबईच्या अनेक बाजारपेठात पाहायला मिळत असेल. दादर असेल किंवा लोअर चाळ असेल, या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणात गर्दी असेल. महत्वाचं पाहायचं झालं तर यंदा नागरिकांनी जे आहे ते चीनी वस्तूंना जो आहे तो नकार दिला होता. भारतीय स्वदेशी वस्तूंना जो आहे ते अधिक पसंती दिली होती. स्वदेशी वस्तू जरी महागड्या असल्या तरी देखील नागरिकांनी जे आहे ते त्याला पसंती दर्शवली होती. दुसरीकडे आपण पाहिलं तर काल आपण पाहिलं तर दादरच्या बाजारपेठात फुलांचे दर देखील वाढले होते. आवक कमी असल्याने दर देखील वाढले होते. तरी देखील नागरिकांमध्ये, लोकांमध्ये जो आहे तो आनंदाचा उत्साहाचं वातावरण असतात. दर महाग असले तरी लोकांची खरेदी करण्यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणात गर्दी करत होते.
जी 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 डॅरिल, असाच जोडलेले राहा. पुण्यातून सुद्धा आपले प्रतिनिधी रोहन कदम हे जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यनगरी कशी सजली आहे?
प्रज्ञा, खरं तर पुण्यातील गणेशोत्सवाची एक वेगळीच न्यारी जी आहे ती संपूर्ण देशभरात पाहिली जाते आणि इथले Ganeshotsav देखील मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहात आणि जल्लोषात साजरे केले जातात आणि परदेशातील पाहुण्यांना देखील जे आहे ती या संपूर्ण पुण्यातील गणेशोत्सवाची जी आहे ती आतुरता लागलेली पाहायला मिळते. आपण आता मानाचा पहिला पुण्यातील जो की कसबा गणपती आहे त्या मंडळामध्ये आहोत आणि याच ठिकाणाहून आता अवघ्या काही वेळामध्ये जी आहे ती या संपूर्ण गणपतीच्या मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात होणार आहे.
जी
श्रींचं आगमन हे ढोल ताशाच्या गजरामध्ये पुण्यामध्ये होतं आणि याचा जो आहे तो ही सगळी तयारी आपल्याला चाललेली पाहायला मिळते.
जी
हे संपूर्ण पथकं जी आहे ती आता लागायला सुरुवात झालेली आहे. तर याच ठिकाणी जे आहे ते मानाचा पहिला गणपती विराजमान होणार आहे. 11:30 वाजण्याच्या सुमारास प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो याच ठिकाणी पार पडणार आहे. आणि आपण जर का हा देखावा पाहिला तर श्री सिद्धिविनायकाचं मंदिर जे सिद्धटेकचं आहे त्याचा हा संपूर्ण यंदा देखावा या संपूर्ण कसबा गणपतीचा केलेला पाहायला मिळतोय.
जी जी
आणि आपण ही पालखी पाहतोय, याच पालखीमधून ही संपूर्ण मिरवणूक जी आहे ती अवघ्या काही वेळामध्ये, काही क्षणामध्ये सुरू होणार आहे.
जी
साधारणतः 8 वाजण्याच्या सुमारास ही संपूर्ण मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात होईल आणि साधारणतः 11:30च्या दरम्यान जे आहे, 11:30च्या सुमारास जे आहे ते बाप्पांचं प्राणप्रतिष्ठा जी आहे ती प्राणप्रतिष्ठा केली जाईल. केवळ कसबा गणपतीच नाही तर मानाचे 5 गणपती त्यांना अमूल्य अनन्यसाधारण महत्व जे आहे ते पुणेकरांमध्ये आहे आणि त्यांचं देखील अशाच पद्धतीने ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत जे आहे ते पुणेकर नागरिक करणार आहेत.
जी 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 रोहन, खरं तर पुण्यामध्ये एक आकर्षण असतं ते 5 मानाचे गणपती आणि दरवर्षीप्रमाणे पुण्यामध्ये गणेशोत्सवाचा जल्लोषही पाहायला मिळेलच आपल्याला थोड्याच वेळात.
प्रज्ञा,
सध्या तिथलं प्रशासन कशा प्रकारे सज्ज आहे?
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, कारण का खूप मोठं आव्हान जे आहे ते या सगळ्या प्रशासनावरती आणि पोलीस यंत्रणेवरती या संपूर्ण गणेशोत्सवाच्या काळामध्ये होत असतं. कालच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेत नेमकं त्यांनी काय काय आढावा या सगळ्याच्या अनुषंगाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती घेतलेला आहे याबाबतची तपशील माहिती जी आहे ती दिलेली आहे.
जी
साधारणतः 7,000हून अधिक पोलीस कर्मचारी जे आहेत ते या संपूर्ण 10 दिवसांच्या काळामध्ये ग्राउंडवरती असणार आहेत. यांच्याकडून जो आहे तो कडेकोट बंदोबस्त जो आहे तो बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
जी
आपण अधिकारी असतील, सहपोलीस आयुक्त असतील किंवा वेगवेगळ्या विभागातले परिमंडळातले पोलीस उपायुक्त असतील, सिनियर PI असतील, या सगळ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत जे आहे ते या 7,000 पोलिसांवरती अंकुश ठेवला जाईल आणि त्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण प्लॅनिंग जे आहे ते सध्याच्या घडीला करण्यात आलेलं आहे.
जी
जी मद्यविक्रीची दुकानं जी आहेत त्या दुकानांवरती अंकुश जो आहे तो पुणे पोलिसांनी ठेवलेला आहे. आपण जिथे उभा आहोत म्हणजे कसबा पेठ ही विश्रामबाग फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येते. या हद्दीमध्ये जवळपास 10 दिवस जे आहेत ते संपूर्ण मद्यविक्रीची दुकानं जी आहेत ती बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जी जी
त्यामुळे या सगळ्या
जी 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 रोहन, जरा थांबवते. मुंबईतून आपले डॅरिल मिरांडा हे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पुण्याप्रमाणे मुंबईत सुद्धा डॅरिल, लालबागचा राजा असो, मुंबईचा राजा असो, चिंतामणी असो, असे अनेक गणपती आहेत जे प्रसिद्ध आहेत आणि या गणपतीच्या दर्शनासाठी खरं तर प्रचंड प्रमाणात गर्दी होते, तर पोलीस प्रशासन कशा प्रकारे सज्ज आहे?
नक्की प्रज्ञा, आपण पाहिला तर काल लालबागचा राजा इथे मुंबई पोलीस आयुक्त असतील व सह पोलीस आयुक्त असतील कायदा व सुव्यवस्था सत्यनारायण चौधरी यांनी एकंदरीत या ठिकाणाची पाहणी केली होती की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या 10 दिवसात, याची खबरदारी जी आहे ते मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आली आहे. त्याचसोबत अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा देखील लावण्यात आले आहेत.
जी
विसर्जनाच्या वेळेस देखील समुद्रकिनारी जे जे महत्वाचे सिग्नल पॉईंट असतील, मेन पॉईंट असतील, त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्यासोबत लालबाग असेल, परळचा राज असेल किंवा चिंतामणी असेल, या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही फुटेजची व्यवस्था करण्यात आली आहे आणि मोठा पोलीस बंदोबस्त देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे.
जी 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 खरं तर आपण आता पुण्यामध्ये जाऊया. रोहन, खरं तर आता सध्या गणेशोत्सवात जे आकर्षण असतं ते ढोल ताशा पथकांचं, तर कशा प्रकारे तयारी करण्यात येते पुण्यात?
प्रज्ञा, खरं तर पुण्यात केवळ ढोलताशा पथकांचंच आकर्षण नाही, तर पुण्यातील देखावे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक येत असतात आणि हे देखावे जितके रंजक असतात आणि त्यानुसार काळानुसार ढोलताशा पथकांची क्रेज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली पाहायला मिळते. कारण का अतिशय पारंपरिक हे संपूर्ण असतं आणि आपण जर पाहिलं तर ही सगळी ही वादक मंडळी जी आहे ती भल्या पहाटेपासून आजच्या मिरवणुकीची तयारी करतायत. भल्या पहाटेपासून म्हणण्यापेक्षा जवळपास 2 महिन्यांपासून सराव करत जी आहे ती ही सगळी मंडळी आपल्या बाप्पाच्या स्वागत किंवा बाप्पाच्या सेवेसाठी जी आहे ती तयारी करत असतात आणि ही
जी
लागायला पाहायला मिळत आहे. ही पथकं बाप्पाच्या जे आहे ते आगमनाच्या मिरवणुकीमध्ये जे आहे ती सहभागी होणार आहे.
जी
आज पुण्यामध्ये प्रत्येक मंडळाच्या पुढे जे आहे ते 4-4 5-5 ढोल पथक.
जी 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 रोहन, तुमचा आवाज नीट येत नाहीये. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. खरं तर डॅरिल मिरांडा मुंबईतून जोडले गेलेले होते आणि पुण्यातून रोहन कदम हे जोडले गेलेले होते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.